हॅलो, हाय. मी सकाळी उठून आंघोळ वगैरे सगळे आटोपलं. म्हटलं आज तुम्हाला सहज बसली देवाजवळ, देवाची पूजा करायची होती, तर म्हटलं तुम्हाला पण दाखवावी माझी पूजा कशी कशी असते ती. माझी पूजा म्हणजे सकाळी उठले की आधी आंघोळ वगैरे होते आणि आंघोळ वगैरे झाली, आधी गॅसची पूजा झाली आता माझी, आणि आता दिव्याची पूजा. दिव्याची पूजा झाली की मी देवाची आधी पारोशा, देव पारोशेच असतात तेव्हाच मी त्यांची आधी उठवते त्यांना, आणि मग त्याच्यानंतर रांगोळी आणि देवाची पूजा अशी माझी असते. आता मी सुरुवात करते पूजेला. मी आता आधी दिव्याची पूजा करते, गॅसची झाली, आता दिव्याची पूजा करते मी. आणि त्याच्यानंतर मग देवांना उठवायचं आणि मग आंघोळ घालायची. माझ्या देवांना मी गरम पाणीने आंघोळ घालते, थंडीचं मी गरम पाणी घेते आणि एरवी ना माझं थंड पाणी असते. पण मी गरम पाणी घ्यायला लागले की बुवा आता उन्हाळ्याचं आम्ही सगळं थंडच पाणी, सगळेच थंड पाणी घेतात. पण जेव्हा आपल्याला जाणवते की नाही आता थंडीचं नको, आता थंड पाणी नको आहे, आपल्याला त्रास होतो थंडी पाण्यानं, मग आपण जेव्हा गरम पाणी घ्यायला लागतो ना तेव्हा मी देवालाही गरम पाण्यानेच आंघोळ घालते की नको आता देवाला पण गरम पाण्यानं आंघोळ घालेल. माझं गरम पाणी, गरम पाणी माझं तयार आहे आंघोळीचं देवांचं. समृद्धी अखंड सौभाग्य उद्या मला रेणुका माता, गणपती मोरया, अन्नपूर्णा, गो माता, भूमाता, वास्तु कृष्ण, सर्वदेवता उठा. समृद्धी अखंड सौभाग्य. माझं देवाला उठवणं झालं आणि दिव्याची पूजा झाली. आता रांगोळी, आणि रांगोळी झाली माझी की मग आधी माझी भूमीची पूजा असते. मी भूमीची पूजा आणि वास्तुदेवतेची दोन्हींची पूजा करते. जशी माझी भूमीची आणि वास्तुदेवतेची पूजा असते ना तशीच माझा नैवेद्य पण असतो. सगळ्या देवांना तुम्ही नैवेद्य, सगळ्या देवांना माझ्या घरी नैवेद्य असतो, पण मी भूमी मातेला पण आणि वास्तुदेवतेला पण नैवेद्य असतो माझा. दोघांना पण मी नैवेद्य दाखवते. काय असते, आपण जिथे वास्तव्य करतो ना त्यांना महत्त्व देणं फार गरजेचं असते.
आणि माझं कसं असते, मी म्हणजे नुसता भूमी मातेला आणि वास्तुदेवतेला, म्हणजे मी माझ्याच वास्तुदेवतेला नैवेद्य दाखवत नाही. माझ्यावरती दोन भाडेकरू आहेत, त्यांना पण मी त्या वास्तुदेवतेचा पण नैवेद्य मी खालीच दाखवते. म्हणजे एकंदरीत माझे 3 नैवेद्य असतात माझ्या वास्तुदेवते, मी जिथे राहते तिथे, आणि 2 वरचे भाडेकरूंचा, असे माझे 3 नैवेद्य भूमी मातेला एक आणि वास्तुदेवतेचे 3 नैवेद्य, असे माझे नैवेद्य असतात. मी एवढा नैवेद्य दाखवते आणि बाकीचे सगळे देवांचे नैवेद्य असतात माझे, हे रोजचे असतात. काय असते, आपण एवढं करतो आणि वास्तुदेवतांशी आपण सगळ्या घरातला शीण, बाहेरचा शीण आपण सगळ्या घरात घालवतो. माझं म्हणणं एक आहे की आपण बाहेरचा शीण सगळ्या जेव्हा घरात घालवतो ना आणि काही बोलतो वाईट चांगलं, कधी वाईट बोलतो कधी चांगलं बोलतो, त्या प्रत्येक वेळेस वास्तुदेवता हुकार देत असतो. त्याला किंमत देणं खूप गरजेचं आहे सगळ्यांना. त्यामुळे माझी वास्तुदेवची, आणि मी सगळ्यांना सांगताना हे सांगते की तुम्ही वास्तुदेवतेचे नाही ज्याला जमत ना त्यांना अमावस्या पौर्णिमेला तरी वास्तुदेवचा नैवेद्य काढावाच काढावा. जे बरेच जण नॉनव्हेज खातात, मग ते म्हणतात की बुवा आम्ही नॉनव्हेज खातो, येतात माझ्याकडे बरेच विचारायला, ते म्हणतात आम्ही नॉनव्हेज खातो, मग आम्ही कसा नैवेद्य दाखवायचा? ठीक आहे, तुम्ही नॉनव्हेज खाता, पण अमावस्या पौर्णिमेला नैवेद्य दाखवायला तुम्हाला काहीच हरकत नाही. माझं म्हणणं हेच असते की जे नॉनव्हेज खातात त्यांना वास्तुदेवतेला अमावस्या पौर्णिमेला नैवेद्य दाखवावं. तर माझं कसं असते, मी रोज नैवेद्य दाखवतेच दाखवते. आणि बऱ्याच जणांचं काय होते, जॉबमुळे जमत नाही, नैवेद्य वगैरे दाखवणं जमत नाही, तर त्यांना अमावस्या पौर्णिमेला दाखवावं, तेवढा वेळ काढावा. आपण काय करतो, सगळ्यासाठी आपल्याला वेळ आहे, पण आपल्याला त्यांच्यासाठी वेळ नाही आहे. आणि आपण दोष त्यांनाच देतो शेवटी की नाही देवानं माझं वाईट केलं, मी काय वाईट केलं की देवानं मला असं केलं. तुम्ही काय वाईट केलं हे तुमच्या मनाला विचारावं. माझं म्हणणं आहे की तुम्ही काय वाईट केलं. एखादी गोष्ट सगळे चांगलं असते ना, आपण म्हणतो की सगळं चांगलं होतं, मी देवधर्म करत होती, पण माझं असं का झालं? हे आदल्या जन्मीचे आपले कर्म असतात म्हणून ते तसं होते खरं म्हणजे. आणि आपल्याकडून ज्या चुका होतात ना ते नकळत होतात, आपल्यालाही कळत नाही की आपल्याकडून काय चुकतंय, आणि ते चुकतच राहते चुकतच राहते, त्याच्यामुळे मग ते घडत राहते. म्हणून देवाचं करणं फार गरजेचं आहे सगळ्यांना, सगळ्यांना देवाचं करावं.
शेवटी डॉक्टर पण म्हणतात ना की शेवटी त्याच्यावर विश्वास ठेवा. म्हणून माझं म्हणणं असते सगळ्यांना करावं देवाचं, यथाशक्ती करावं. प्रत्येकानं स्वतःला नियम लावून घ्यावे. आपण कसं रोज जेवतो, आंघोळ करतो, आपण कसे आपले नियम लावून ठेवले, तसं देवाचे नियम लावून ठेवा ना तुम्ही, की 7च्या आत पूजा झाली पाहिजे, रोजचा नैवेद्य झाला पाहिजे. हा जॉब करता तुम्ही ठीक आहे, मग त्या माणसांचं कसं, जसं साखरेचं कसं नाही नैवेद्य तुम्ही दाखवा, पण नैवेद्य दाखवावा, हे माणसानं केलंच पाहिजे. पण कसे असते, आपण करताना करत नाही आणि दोष त्याला देतो, हे खूप चुकीचे आहे. आणि एखाद्याला आपण म्हणतो तो देवधर्म करत नाही, तो बघा ना, हे पण हे बरेच बरेच जण म्हणतात तो देवधर्म करत नाही, तो काही करत नाही, पण बघा त्याचं किती चांगलं चाललंय. अरे तो मनातून करत असतो की, हा, आणि त्याच्या आदल्या जन्मीचे कर्म असतील ना तसे, म्हणून त्याला ते फळ मिळतंय. म्हणून देव करणं फार गरजेचं आहे. तो केला नाही तर तुमचं कसं होईल? म्हणून मी घरातल्या देवांना मी माणसं मानते. माझ्या घरातल्या देवांना मी नेहमी माणसं मानते. मी गरम पाण्यात त्यांना आंघोळ घालते. माझी रोजची सकाळी आपण कसं उठलं की आपल्याला आंघोळीची काय होते, तर नको आपण लगेच आंघोळ करावी, तसं त्यांनाही असते हो, त्यांनाही भूक लागते, त्यांनाही आंघोळ करावीशी वाटते लवकर. म्हणून रोज सकाळी लवकर पूजा करावी, लवकर उठावं. एखाद्या वेळेस तुम्हाला आळस आला, उठलं नाही तर ठीक आहे, पण हे आपण लावून घेतलेले नियम असतात आणि हे प्रत्येकानं लावावेत. माझं म्हणणं हेच आहे की हे प्रत्येकानं नियम लावून घ्यावे. आपल्या शरीराला हे नियम जेव्हा आपण लावू ना, वळण लावू तसं लागते, आणि आपण जसं वळण लावू तसं, म्हणजे आपल्या शरीराला आपण जसं वळण लावू तसं आपल्या मुलांना वळण लागते. मी जर देव केले नाही तर माझी सून करणार नाही, माझा मुलगा करणार नाही, तर माझी आईच करत नव्हती तर मी का करू, हे असं होते. म्हणून हे आपण जसं घरात वागू असे आपले मुलं वागतील. आणि आजकाल पिढी इतकी झाली, उलट देवधर्म जुने माणसं कमी करताय, पण आजकाल तरुण पिढी देवधर्म खूप करते. उपास तापास देवधर्म ते खूप करतात, विचारून विचारून करतात. आणि माझ्याकडे थोडं मला पण पंचांगातलं कळते, तर ते बरेच जण येतात विचारायला की काकू असं झालं तर असं करू का, तसं करू का. हे तरुण पिढी माझ्याकडे जास्त येते विचारायला.
त्यामुळे देवधर्म हे केलाच पाहिजे, सगळ्यांना केला पाहिजे. आता माझी पूजा होईल आणि पूजा झाली ना की मी मॉर्निंग वॉकला जाते. पण जेव्हा मी मॉर्निंग वॉकला जाते ना पूजा करून, खूप मनाला प्रसन्न वाटते आणि आपण बाहेर जातो, चप्पल घालतो, कुठे कुठे फिरतो, मग त्याच्यासाठी आधी पूजा करून घेतली ना मग ठीक आहे. मी देवाजवळ बसली की गप्पा मारत नाही, पण आज तुमच्याशी बोलावंसं वाटलं मला, म्हणून मी तुमच्याशी गप्पा मारते. पण मी जेव्हा पूजा करायला लागेल ना तेव्हा मी मात्र देवाचंच म्हणत असते. मी फार देवाचं करताना नाहीच बोलत कोणाशी. आता माझी रांगोळी झाली ना की मग मी पूजा करेल. हे झालं, पूजा झाली की मी अंधारच असतो ना, अंधारच असतो, मग मी मॉर्निंग वॉकला जाते तर मात्र मी अर्घ ना तिकडून आल्यावर देते, सूर्यनारायणाला अर्घ जर देते तर तिकडून आल्यावर देते. कारण काय होते, सकाळी खूप अंधार असतो, सूर्यनारायण निघालेलाच नसतो. मी जेव्हा जाते फिरायला तेव्हा सूर्यनारायण निघालेला नसतो, मग त्याच्यामुळे मग मी अर्घ मात्र मी नंतर देते. माझी आता रांगोळी आटोपली आहे. इथे माझे आहे ना या कोपऱ्याला इथे भूमी माता आणि वास्तुदेवता यांची मी रांगोळी काढते. आता मी देवाचं म्हणायला सुरुवात करते. आधी आता भूमी मातेची पूजा, वास्तुदेवतेची पूजा आणि नंतर मग देवाची पूजा. पाया ठाणे भूमी माता तुडविते ते जाता, नको रागवू तू आई, पहिले नमन तू घे. भूमी माता की जय. वास्तुदेवता की जय.
आता माझी देवाची पूजा, कारण दिव्याची पूजा आणि देवांना उठवलं माझं झालंय. आता मी देवाची पूजा करते. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी नाही माझा पडावा. उपेक्षु नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणीच्या आता. ज्या ज्या ठिकाणी मंदिर माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेविते मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्कृपा धरुणी. सदा चांगली उद्यमा सदैवी मनी कल्पना दुर्गुणाची नसावी. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविद्यानगम्यं वन्दे विष्णुं सर्वलोकैकनाथं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गणेशाय नमः. नारदवाच प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावाचे स्मरे नित्यमायु कामार्थ सिद्धये. प्रथम वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीय पिंगलाक्ष गजवक्त्र चतुर्थकं लंबोदरं पंचमं षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशी तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्ये पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्र, मोक्षार्थी लभते गतिः. जपेन्न गणपती स्तोत्र षड्विमाश फललाभं च संवत्सरेण सिद्धिं च लभते मात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्री नारद पुराणे संकटनाशन गणेश स्तोत्र संपूर्णमस्तु. मंगलमूर्ती मोरया. हरे नमो हरे नमो हरे नमो हरे नमः. लक्षकोटी चंडकिरण सुप्रचंड विलपती अंबचंद्र वदनबिंब दीप्ती माझी लोपती सिंह शिखर चलवासी मूळपीठ नायिका अर्थधर्म काममोक्ष कल्पवृक्ष रेणुका आकर्णोर्ण वर्णनेत्री श्रवणी दिव्यकुंडले डौलताती पुष्पहार हार फार दाटले अष्टदंडी बाजूबंदी कंकणादी मुद्रिका अर्थधर्म काममोक्ष कल्पवृक्ष रेणुका इंद्रनीळ पद्मराग पाचू हिरवे गळा पायघोळ बोरमाळ चंद्रहार वेगळा पैजणादी भूषणांनी लोपिल्या पादुका अर्थधर्म काममोक्ष कल्पवृक्ष रेणुका मुनींद्र इंद्र रुद्र विष्णू ब्रह्मदेव वंदिती आदियंत ठाणरहित आदिशक्ती भगवती प्रचंड चंड मुंडखंड विखंड काली अंबिका अर्थधर्म काममोक्ष कल्पवृक्ष रेणुका पर्वताग्र वाशी पक्षी अंबा अंबा बोलती विशाल शाल वृक्षराणी भवानी ध्यानी डोलती अवतार कृत्यसार चंडमुंडादी तारिका, अर्थधर्म काममोक्ष कल्पवृक्ष रेणुका, अनंत ब्रह्म आडकोटी पूर्वमुख वैसले, अनंत गुण अनंत शक्ती विश्वजननी भासले, सव्यभागी दत्ताग्नी वामभागी कालिका, अर्थधर्म काममोक्ष कल्पवृक्ष रेणुका, पवित्र मातृ सहितजन्य वास पुण्याश्रमे, अंबादर्श नाशी भक्त भक्तेचाश्रमे, म्हणून या विष्णुदास निज पावला भुका, अर्थधर्म काममोक्ष कल्पवृक्ष रेणुका, रेणुका माता की जय. नमस्कार महामाये जगन्माते परात्परे, शंख चक्र गदा हस्ते लक्ष्मी माते नमस्तुते. आदि नाही अंत नाही आद्यशक्ती खरोखरी, विश्वाधारे विष्णुकांते लक्ष्मी माते नमस्तुते. सर्वव्यापी सर्वसाक्षी शुद्ध सत्वस्वरूपणे, सर्वज्ञे सिंधू संभूते लक्ष्मी माते नमस्तुते. कमले कोमल नेत्रासने मंगले मुदिते मुग्धे लक्ष्मी माते नमस्तुते. हे शुभ्र वस्त्रधारिणी हे गरुडध्वज भामिनी, दिव्यालंकार भूषिते लक्ष्मी माते नमस्तुते. सर्व दुःख हरे देवी भुजंग शहनागती, भागवती भाग्यद्राती लक्ष्मी माते नमस्तुते. अखंड सौभाग्यती त्वदे लक्ष्मी माते नमस्तुते. मला माझ्या मुलाला, मुलीला आणि पतीला आणि आरोग्य आयुष्य दे, निरोगी आयुष्य दे लक्ष्मी माते नमस्तुते. सिद्धी बुद्धी भक्ती मुक्ती संतती सुख संपदा आयुरारोग्य देसी लक्ष्मी माते नमस्तुते. नमो नमः महालक्ष्मी धनवैभव दैन्यके, दैन्य दूर करी माझेन प्रार्थी Sandhya Kulkarni. वाचिता एकता भावे नित्य या नमनाष्टका, इच्छिले मिळे सारे नित्य श्रद्धाळू भाविका. ओम शांती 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 लक्ष्मी देवे नमः. बंधू गुरुच्या चरणारविंदा आघात ज्याचा महिमा प्रबुद्धा, न जाणते मी आजान बाळ माते परी तू मज लागे पाळ. संसारूपी भवसागरात तारावया एक गुरु समर्थ. ज्याचा गुरु सद्गुरु कर्णधार त्याच्या दारे भयोई पार. हा मानवी जन्मासे वरिष्ठ परी सद्गुरु पाविलेथे श्रेष्ठ. गुरु विण नाही गती ज्ञान जीवा गुरु विण तो क्षीण होतोच देवा. तुझा म्हणी एकच ध्यास राहो नेत्री तुझे रूप करुणी पाहो. लीला तुझी वाणी रसाळ गाओ तू तुष्टशी कर्म तुलाच पाहो. आनंद रूपे विमग्न देई शिष्ये प्रबोधे समर्थ पाये. ज्ञानामृताची अधिकार वाणी जेथे निवाळे जडमुळ ज्ञानी. नाना असे नाम जयास तयाही नाना रूपे भक्त यास पाहे. नाना परिओळखंतरीची नाना खुणागंती पहा प्रचिती. असा गुरुचा महिमा पार चरित्र लीला विस्तार फार. ज्याच्या कृपेचे फळल्पसार त्याचे तयार पण हे विचार.
तराणे जयाची असे जन्मभूमी, श्री दत्त उपासना नित्यनेमी. गुरु वासुदेवे कृपा पूर्ण केली, नमस्कार नानास माझा त्रिकाळी. सद्गुरुनाथ नाना महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तुची भक्तेना. निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू. स्वदेह तू परविदेह तू, देह सोनी देहाती तू. माघवद सप्तमी दिनी शेगावात प्रगटोनी, उष्टा पत्रावळी निमित्त विवेहत्व तो प्रगट. बंकटलालावरची कृपा झाली ती साची. कोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेसी लावून उठी. तौपतीर्थे वाचवला ज्ञान राम तो भक्तबला. जानकी राम चिंचवणे नासून स्वरूपी आणले. मुखीत चंदूचे कानवले खाऊन कृतार्थ त्या केले. विहिरी माझी जलविहनान केला देवा जलवर्णा. मधमाशांचे डंखद्वान सहन केले सुखे देवा. त्याचे काटे योगबलेन काढून सहजी दाखविले. कुस्ती हरीशी खेळूनी शक्ती प्रदर्शन घडवूनी देव म्हणून दाखविला. चकित ब्राह्मण झाला. जळत्या परकावरती ब्रह्मगिरीला प्रचिती. टाकळी कर हरिदासाचा अश्वशांत कैलासाचा. बाळकृष्ण बाळापूरचा समर्थ भक्त जो होता. रामदास रूपे त्याला दर्शन देऊन तोषविला. सुकलालाची गोमाता द्वाड होती आता. कृपा तुझी होताच क्षणी शांत जाहली ती जननी. धुंडे लक्षण शेगावी नेता व्याधी ती निर्वी. दांभिकता परिती त्याची तू न चालवू देसाची. भास्कर पाटील तव भक्त उध्वरिला स तू त्वरित. अज्ञात शिरसावंत कंकण ही मानिले तुझवंत. विहिरी माझी रक्षेला देवा तूण दौऱ्याला. पीतांबर करवी लीला वडला आंबा पल्लविला. सुबुद्धी देशी जोशाला माफ करीती दंडाला. सवड येथील गंगा भागीरथीन थुंकीन विरली रक्तभीती. पुंडलिकांचे गंडांतर निष्ठा जाणून केले दूर. ओंकारेश्वर फुटली नौका तारी नर्मदा क्षणात ऐका. आणि माधवनाथ समवेतन केले भोजन उद्दिष्ट. लोकमान्य त्या टिळकांना प्रसाद तुची पाठविला. कवडसुताची कांदा भाकरण भक्षली त्या प्रेमा खातर. लग्ना बैसुनी गाडीत लीला दाविल विपरीत. आणि बायजे चित्ती तो भक्ती पुंडलिकावर विरक्त प्रीती. बापू नामनी विठ्ठल भक्ती स्वयेसी तू विठ्ठल मूर्ती. आणि कवड्याच्या त्या वारकऱ्याला मरीपासून वाचविला. वासुदेवेता तुझ भेटे प्रेमाची ती खूनपटे. उद्धट झाला हवालदार भस्मी झाले घरदार. देहांताच्या नरहरीन किती जणा अनुभव येई. पडल्या मजुरा झेलेले भगती जन आश्चर्य झाले. अंगावरती खांब पडे स्त्री जाचे आश्चर्यकडे. गजाननाची अद्भुत लीला अनुभव येती आजमितीला. शरण जाऊनी गजानना दुःख त्यांचे करिकतना. आणि कृपा करी तो भक्तांसी धावून येते वेगेसी. गजाननाची बावन्नी नित्य असावी ध्यानीमनी. आणि 52 गुरुवारी नेहमी करा पाठवू भक्तीने. विघ्ने सारे पळतील दूर सर्व सुखांना येईल पूर. चिंता साऱ्या दूर करी संकटातून पार करी.
सदाचारित सद्भक्तान फळ लाभे भगता भगता. <clears throat> आशिष बोले जय बोला गजाननासी जय बोला, अंजय बोला हो जय बोला गजाननासी जय बोला. गजानन महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरिओम. सुखिया रंगीर शालू शोभतोगळा, मोतियांच्या माला चंद्रबिंबा श्रीमुख. देवी लक्ष्मी सुखे देई पूजा ही मम स्वीकारी. अग्निदेवता तिलाणी आहुती स्वीकारी मुखी. उपयुक्त मला लक्ष्मी गोधने अश्वहत्ती रथा रत्नन दास दासी निवासे. सेना घोष निनादू दे हरिणा त्रास होऊ दे. अन बोलाविते तुला लक्ष्मी लाडकी बाळ मी तुझी. स्मित हास्य तुला शोभे झळाळी वसना तुया. तृप्त तू तृप्त दात्री दयाद्रे देवी. पद्मिनी शोभा दिसे तुझे पद्मवर्ण ही शोभते. आणि चंद्रानने यशोदाती उज्ज्वल तोषदायिनी. त्रिलोका देवतांना तू पोषिशी सुख देऊनी. तुझ मी नमिते लक्ष्मी शरणागत तुला. अलक्ष्मणाशते मागते दान दे. सूर्य तेज तुझे देवी सपदा जगजाशे. तयाने शोभतो वृक्ष बिल्ल जो तुझला प्रिय. फळे त्याची तुया हाती जराजी नाशिती प्रे. अज्ञान मालविती जी संकटे दुर्घटे महा. स्वयमला देऊन कुबेर श्री कीर्ती चिन्मणे. राष्ट्रात तुझसा साक्षी राष्ट्रया जन्म घेत मी. महागाई निर्वी देवी निर्वी नेनी नामे. कीर्ती दे वाढवे सारे घरी गडगंज तू करी. ऐश्वरी सुंदरी नाश तू क्षुधा तृषा. चंचला तू रागर्षा पृष्ठा तू जगगामिनी. स्वामिनी पंचभूतांची नेहमी तू जाळवी. मनीषा कामना सत्य लाभोत मजला सदा. गोदोगदे अन्य आशी आश्रय म्हणो माझ्या दयाद्रे तू दान ही दे मला. कर्दमा तू प्रजा देईन मज माझीच तू राहा. श्रीदेवी राहावी घेवीन कुणे माया वससदा. दयाद्रे पृष्ठनी पृष्ठरे पिंगले पद्माली. अग्निदेवता तिलाणी चंद्राग्निउजला. वेदा हाती सुवर्णाचा दंडही धरिते करी. हेममाला गळा शोभे सूर्य तेजी पिके. अग्निदेवता बोलावी तिथला इथे. उपयुक्त मला देवीन दास दासी लाभू दे. गोधने अश्वहत्ती लाभू दे रथहत्ती तसे मला. स्वतंत्र रामराजांचे राष्ट्रा राष्ट्री लाभू दे. शांती सृष्टी तशी वृष्टी सर्वांशी सुख लाभू दे. मोक्ष सर्वा मिळो देवी विश्व हे ज्ञानोत्यो. युद्ध सत्वता जो भक्ता उद्योगी रतला सदा. अंतयाने पठावे हा सुतिजा धनमन कामना. तथा सुशुभं भवसु लक्ष्मी माता की जय. हरिओम. अनंत शीर्ष अनंत चक्षु अनंत पधारे. चराचरात व्यापुनला दशांगुळे श्रीहरी. महापुरुषा त्रिकाल करता देवतांचा देव. अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ राव. दृश्य जगत उरला याचा एक जीवन मात्र. अदृश्यातही नांदते त्रिपदी त्याची सत्पात्र. त्रिकालात्मा निरंजन अनंता डोले. एकच ज्योती उत्पत्ती लयखंडे खेळे.
चैतन्य चेतनाई जागून उरला, अविद्या ते रमले त्यांना भासून दिसला. चराचरात निर्माण तेने जेवी बनवले, नाना रूपे इंद्रिये विश्व थोर नटले. पुढे उगने मांडीला जीवरिद्रव, वसंत झाला जे ग्रीष्म तो इंधने हव. शरद सराचे हरिद्रव्यास लोट लोटून या, याग झाला कल्पनावरी पुरुष सुप्त गाया. जीवने रमता यज्ञ साधना सृष्टीवर्धना, तसे ऋषी ज्ञानी सजले. देवर्षी ताज क्षण सिंधू, कहा उसळले भाविक भक्ता बोलले बोंधू. अरण्यवासी पोनारी ग्रामी सुखी नगरी, अनादिकाली तोसे चेतनाना, ऋग्वेद तुसामछंदे उठले स्वर्णाना. यज्ञ साधना पशु झाले उपंतती, व माता शया मेंढ्या सुजनेंद्र प्राप्ती. सहस्र शीर्षे पुरुषन्मला विराट तो कैसा, हस्तपादानी मुख मांड्यांचा जाणावे कैसा. ब्राह्मण ज्याचे मुख जाणावे क्षत्रिभौल, विश्वी मांड्या शूद्र त्याचे पद जाणावे मुळ. मनापासून चंद्राला सूर्य सुजनेत्री, मुखापासून प्राण तो वायुसूत्री. अंतरिक्ष नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग, पदापासून माता दिशा करणमार्ग. देवरंगले साधना 21 समिधा, जो सृष्टी ही विराट पुरुष हव्यस्ता छंदा. द्वादश महिने सप्तऋषींनी सप्तचंद्र दिले, रवी सवे त्रिलोकदान देवयज्ञ भागे. आणि देवरांनी सर्वस्वाचा यज्ञ साकुणी, मत्पदार्थे जीवा जडले गोरविले वाणी. यज्ञ साधना जशी जगाच्या कारण वाढवशी, महाजनासेच जमिनीती स्वर्गाशी. ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री विष्णवे नमः. ओम श्री विष्णवे नमः. विष्णू बाबा की जय, लक्ष्मी माता की जय, सरस्वती माता की, अन्नपूर्णा की जय, रेणुका माता की जय, मंगल मूर्ती मोर्या, भूमी माता की जय, वास्तु देवता की जय, सर्व देवता नमस्कार करोनी. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वानरी अंजनी सूता रामदूता प्रभंजना, महाबली प्राणदाता सकळा उठवी बळे, सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका, दीनानाथा हरिकृपा सुंदरा जगदंतरा, पाताल देवता भव्य सिंदूर लेपनाथा, लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका, ध्वजांगे उचली बाहो आवेश लोटला पुढे, काळाग्नी काळ रुद्राग्नी देखिता कापिता वये, ब्रह्मांडे मायली नेणू आवडे दत्तपंगती, नेत्रांगी चालिला ज्वाला भुकुटी दाठिला वळे, पूछते मुरडले माता किरीटी कुंडली बरे, सुवर्णकटी कासोटी घंटा किंकणी नागरा, ठकाग्रे पर्वतायसा नेटका सडपादू, चपळांग पाहता मोठे महाविधुलते परी, कोटीच्या कोटी उड्डाणे झेपा उत्तरेकडे, मंदाद्री सारिख्या द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे, आणिला मागुती नेला आला गेला मनोगती, मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे, अनुपासनी ब्रह्मांड एवढा होत जातसे, तयासी तुलना कैसी मेरू मंदार धाकटे, ब्रह्मांडा भोवते वेढे वज्रपुष्पे करू शके, आरक्त देखिला डोळा ग्रासले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा, धनधान्य पशु पक्षी पोत्र पोत्री समग्रे, पावती रूपविद्याती स्तोत्र पठन भूतप्रेता संबंधी रोग व्याधी समाप्ती नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हेदरा 15 स्तोकी लाभला शोभलावरी दृढंदेहो निसंदेहो संख्या चंद्रकलागुणे. रामदास श्री अग्रगण्य रामरूपी आत्मा रामा. इति श्रीरामदास संकटनाशन नाम मारुती स्तोत्र संपूर्णमस्तु. मनोवज्रं मारुती तुल्यं जितेंद्रं बुद्धिमत्तं वरिष्ठं वाजात्मजं वानरमुखं श्रीरामदूतं शरणं वदत्रे. पुण्यश्लोकोच नलो राजान पुण्यश्लोकोच युधिष्ठिरं पुण्यश्लोकोच वैदेहीन पुण्यश्लोकोच जनार्दनं. हर हर हरिश्चंद्रं हनुमंतं हलायुधं पंचक्वै स्मरे नित्यं घोर संकटनाशकम. माझी आता पूजा आटोपली आहे, पूजा झाली आहे सगळी. हे बघा, आता हे माझे कसे दोन मी करून ठेवलेले आहेत कपडे देवांचे. आता हे कपडे माझे धुतले जातील, हे कपडे दुसऱ्या दिवशी घातले जातील. पण मी रोज देवांना कपडे घालते आणि धुतलेले घालते. असं म्हणजे कोरे वगैरे असे कपडे नसतात, कोरे कपडे टोचतात शक्यतो अंगाला, म्हणून मी नाही. आणि हे मऊ कपडे असतात छान, माझे मऊ कपडे, म्हणजे टोचणारे कपडे पण अंगाला असे जरीचे किंवा हे असे कपडे मी घालत नाही, कारण ते अंगाला टोचते, आपल्या अंगाला टोचतील, देवाच्या अंगाला टोचतीलच की, म्हणून मी ते घालत नाही. साधे कपडे असतात आपले, पण याचे असतात मलमलीचे कपडे असतात हे. आता हे कपडे मी धुईल, हे कपडे उद्या घालेल. आज दोन ड्रेस त्यांचे सगळे करून ठेवलेले, माझ्या देवांना कपडे असतात, तर ते मी कपडे आज उद्या असं म्हणजे धुवून आता हे धुतल्या जातील, हे उद्या घातले जातील. अशी माझी पूजा असते. मी देवांना खरं सांगू का, मी देवांना शक्यतो माणसाचं जाणते की आपल्या घरातले ते माणसं आहेत, आपल्याला जशी भूक लागते तशी त्यांना भूक लागते, त्यांना झोप येते, हे सगळं मी मानते आणि मी त्याप्रमाणे देवाचं करते. माझी पूजा तुम्हाला कशी वाटली, काय वाटली? आता मी मॉर्निंग वॉकला जाईल आणि मॉर्निंग वॉकहून आल्यावर माझी दिनचर्या बाकीची चालू होईल. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. बाय. भूमीची पूजा, भूमी भूमी भूमी.